हॅलो, एक मुख्यमंत्री आपल्या पत्नीसाठी काय करतो पदावर असताना, त्याचा हा एक रंजक इतिहास आहे. आणि आता तो मुख्यमंत्री बदलला या निवडणुका झाल्यानंतर, तर नवीन मुख्यमंत्री आल्यानंतर एका विधायकानं सांगितलं ते की चला बाबा आपण बघू या मुख्यमंत्र्याचा काय आहे. तर ह्या मुख्यमंत्र्याने सरकारी तिजोरीतून बायको म्हटली नवीन एखादं समुद्रकिनारी रिसॉर्ट घ्या एखादं आपलं. तर ह्या महाभागाने पत्नीचं ऐकून सरकारी पैशातून सुमारे एक 500-700 कोटीचं भलं मोठं रिसॉर्टच बांधलं सरकारी पैशातून. त्यामधून त्याला दोन तीन वेळेस कोर्टाने फटकारलं, कोर्टात याचिका दाखल केली. तर बाबांनी 20 फूट लांबीचे बॅरिकेड उभारून सारी बाजून आतमध्ये बांधकाम सुरू केलं. आणि बांधकाम कसं, तुमचा 1 BHK flat असतो 500 स्क्वेअर फूटचा, तेवढं त्याचं संडास आणि बाथरूमला एकंदरीत त्या संडासाचं 30-30 लाखाचं भांडं. अरे आणि काय काय गोष्टी आहेत त्या चमत्कारिक अशा, कुठून परदेशातून लक्झरी हे काय मागवलं आणि एअर कंडिशन संडास बाथरूम, एअर कंडिशन थंड आपल्याला पाहिजे तसं एअर कंडिशन 500 स्क्वेअर फूटचं, तुमचा आमचा फ्लॅट असतो 400 स्क्वेअर फूटचा, याचं लक्झरी संडास बाथरूम आणि एअर कंडिशन. तर अशा या महाभागाची एक काही पत्रकार आणि एक शिष्टमंडळ गेलं होतं ते बघायला, कारण तो मंत्री पाय उतार झाला. त्यानंतर त्या पत्रकारांनी आणि त्या शिष्टमंडळाने त्या आतमध्ये खोलीत जाऊन बघितलं. त्यावेळेस त्यांना जे जे दिसलं ते ते हे आम्ही तुम्हाला सांगण्याचा या व्हिडिओतून प्रयत्न करणार आहे. तर या रिसॉर्ट हा जो तयार केला तो म्हणजे तुम्हाला जर सांगितलं, पत्नीने सांगितलं बीच व्ह्यू, बीच म्हणजे समुद्रकाठचा जर का एखादा पॅलेस जर असला तर तो खरेदी करा. तर या महाभागाने सरकारी जागेवर सरकारचे 500-700 कोटी रुपये खरून हा महाल बांधला. सगळे नियम, कोर्ट ऑर्डरी सगळ्या धाब्यावर बसवल्या. आता या प्रकरणाची चौकशी सुरू आहे.
तर हा प्रकार समोर आणला, आता समोर आलेला आहे. तर त्या तत्पूर्वी तुम्ही हा कुठला आणि काय प्रकार आहे या संदर्भामधली एक थोडीशी माहिती घेऊ. मुख्य येथेचं हे बघितलं, मुख्यमंत्र्याचा 500 कोटीचा रिसाॅर्ट, एअर कंडिशन बाथरूम 500 चौरस फुटाचं जवळजवळ, शौचालय एअर कंडिशन, संडास bathroom air condition, luxury sea facing आणि झुंबरं 200 झुंबरं लावले 30 करोड रुपयाचे. हे कुठं आहे? शशिकाडा डोंगरावर. आता हा किती मोठा महाल आहे याची एक माहिती घ्या. 1,41,433 स्क्वेअर मीटर आहे. डोंगर पोखरून जागा केली आणि ही जागा करायला लोकांचे सरकारचे जे पैसे आहेत ते डोंगर फोडण्यासाठी व जमीन सपाट करण्यासाठी 100 कोटी घातले. त्यानंतर 21 करोड ते 25 करोड झाडं झुडपं व रस्ते सुधारण्यासाठी, तेवढे एरियामधले रस्ते, झाडं झुडपं काय लावायचे, बाग बगीचा करायचा, त्यासाठी त्यांनी लावले. आणि हे बांधकाम करताना कोणाला दिसू नये म्हणून सभोवती 20 फुटाचे बॅरिकेड लावले. 20 फूट म्हणजे माणसाची फूट एक उंची असते 6 फूट, म्हणजे 3 सावित्रिक 18, 4 माणसं एकावर एक उभे केले, एवढे मोठं बाजूबाजूला त्यांनी बॅरिकेड उभे केले. आता याला कोर्टात विरोधी याचिका दाखल केली होती, तरी बांधकाम यांनी सुरूच ठेवलं. 30 लाखाचं बाथरूमचा टब आहे, टब, त्याच्यामध्ये तुम्ही आंघोळी करता, न्हाता किंवा उघडं होऊन त्याच्यामध्ये पडता ना, ते बाथरूमचं ते एअर कंडिशन आहे. त्याच्यामध्ये पाणी गरम करायची, गार करायची, वर उसाया मारायची, स्प्रे करायची, सगळी सोय आहे. त्यानंतर एक 40-50 लाखाचं संडासचे भांडे आहेत त्याच्यामध्ये बसवलेले. तर आता हे पहिलं कसं काय घडलं हे सर्व सांगायचं. इम्पोर्टेड तर झालंच. आता गॅलरी जी आहे त्याच्यामध्ये ती इम्पोर्टेड संगमरवरी गॅलरी बनवलेली. त्याच्यात 12 बेडरूम आहेत. एका बेडरूममध्ये एक आलिशान बेड आहेत, 10-10 12-12 बेड असे इतके मोठमोठाले बांधलेले आहेत. त्यानंतर 500 स्क्वेअर फुटाचे बाथरूम आहेत त्यामध्येच. आणि दुसरं वॉल टू वॉल प्रत्येक भिंतीवर होम थिएटर आहे. तुम्ही जर तिथं हे केलं का लगेच तुम्हाला ते होम थिएटर मिळणार. ह्या आणि त्याचे वेगवेगळे ब्लॉक केलेत, म्हणजे भाग केलेत त्या बांधकामाचे रिसॉर्टचे. त्यांचे नाव आहे कलिंगा, कलिंगा, गजपती, गजपती, वेंगी, वेंगी. आणि एक मीटिंग हॉल जो आहे तो आहे 7266 स्क्वेअर फुटाचा. 7000 स्क्वेअर फूट म्हणजे साधारण 2-2.5-3 गुंठ्याचा एक मोठा हॉल येतो. त्यानंतर एक सी फेसिंग, म्हणजे तुम्हाला समुद्राच्या लाटा दिसल्या पाहिजे, समुद्राचा एकंदरीत फेस दिसला पाहिजे, तुम्हाला समुद्र लांबपर्यंत दिसला पाहिजे, असं सी फेसिंग डायनिंग हॉल आहे. म्हणजे तुम्ही खाता खाता काय खाता, बदाम खाता, पिस्ते खाता, काय काय खाता, तर हे समुद्र पाहता पाहता तुम्हाला तो पत्नी समवेत किंवा आपल्या सगळ्या सवंगड्या समवेत आनंद घेतलेला हा या पद्धतीचा आहे. आणि येथे सर्व प्रकारच्या सुविधा, तुम्ही म्हणाल की कुठल्या यामध्ये सुविधा नाहीत ते सांगायचं नाही आहेत. तर हा पत्नीच्या सांगण्यावरून हा जो रिसॉर्ट ह्या महाशय मुख्यमंत्र्यांनी बांधला, तर यापूर्वी तिथं एक रिसॉर्ट होतं आणि पर्यटक येऊन राहत होते तिथं, त्याला ग्रीन रिसॉर्ट होता. तर या महाशयाने तो ग्रीन रिसॉर्ट पाडला. त्याच्यानंतर डोंगर पोखरून मोठी जागा केली. पूर्वीच्या रिसॉर्टमधून साधारण 10 कोटीचं उत्पन्न वर्षाला येत होतं, ते बंद केलं आणि या रिसॉर्टचं बांधकाम सुरू केलं. आता कोर्टाची त्यांनी 100 वेळा खोटं सांगून दिशाभूल केली. पहिल्यांदा काय म्हटलं की एक स्टार हॉटेल बांधतोय, नंतर कोर्टात अर्ज केला, नंतर टुरिझम प्रोजेक्ट बांधतोय, नंतर तिसऱ्यानं सांगितलं मुख्यमंत्री कॅम्प ऑफिस करणार असं सांगितलं. 3 वेळेस 3 हे केलं. कोर्टाने अनेक वेळा फटकारलं तरी पण ते काय जमलं नाही. आणि नंतर परत नंतर त्यांनी सांगितलं की हे टुरिझम प्रोजेक्टच करतो अधिक फटकारल्यावर. तर यांनी काही ते ऐकलं नाही आणि हा महाल दाखल केला. हा महालाच्या काही फोटो मी तुम्हाला एक दाखवणार आहेत. आणि हा मुख्यमंत्री होता जगनमोहन राव, आंध्र प्रदेशाचा. तर आंध्र प्रदेशाची आता या मुख्यमंत्र्याची चौकशी चालू करीत आहे. आता नवीन तिथे चंद्रबाबूचं सरकार आलेलं आहे. तर या चंद्रबाबूच्या सरकारमध्ये TDPचे आमदार आहेत श्रीनिवास रावते, त्यांनी NDAचं शिष्टमंडळ घेऊन आणि पत्रकारांना काही बरोबर घेऊन या रिसॉर्टला भेट दिली, तेव्हा या सगळ्या बाबी समोर आल्या. तसं हे मुख्यमंत्री रिसॉर्ट.
हे पहिल्यांदा मुख्यमंत्री स्वखर्चाने बांधत आहे असं वाटत होतं, पण आपल्या पैसे पत्नीला खुश करण्यासाठी. परंतु आता हा सगळा नवीन प्रकार अस्तित्वात आला आणि त्या प्रकरणाची चौकशी सध्या चालू आहे. महाराष्ट्रातही असंच एक रिसॉर्ट अलीकडे वादाच्या भोवऱ्यात सापडलं आहे. त्याचा एक मजला पाडायची कोर्टाने आदेश दिला आहे. तर महाराष्ट्रातले सुद्धा नियम बाह्य व सरकारी पैशांनी बांधलेले रिसॉर्ट, विश्रामगृह हे सध्या तपासले पाहिजे. त्या आलिशान सुखसोयीसाठी हे लोक कशा पद्धतीने काम करतात हे पाहिलं पाहिजे. हा एक जगनमोहन रेड्डी हा एक चांगला मुख्यमंत्री होता, पण बायकोनी फेस व्ह्यू ची आपल्या समुद्रातल्या याची व्हॅल्यू केल्यानंतर, मागणी केल्यानंतर बाबांनी असं काम केलं. शौचालय, एअर कंडिशन शौचालय, एअर कंडिशन बाथरूम आणि सगळंच एअर कंडिशन. परदेशातून मागवलेले विविध एक संगमरवर, त्याच्यानंतर झुंबरं, झुंबरं किती 300 झुंबरं, हा एक एक झुंबर आहे 50-50 लाखाचं. अरे, आणि रात्री जर तुम्ही गेलात आणि ते बघितलं, उजळलं, तर ते का कशा पद्धतीचं दिसत असेल ते. हा, तर हे असे आपले जे तो एक माणूस त्यांचा आमदार TDPचा, त्यांनी कोर्टात याचिका दाखल केली आणि तिथं घेऊन गेला, म्हणून हे प्रकरणात उजेडात आलं. आपल्याकडं तर प्रत्येक मंत्र्याला किंवा एकंदरीत पक्षनेत्यांना कुठं कुठं रिसॉर्ट बांधलेले, कुठं कुठं बंगले बांधलेले, ते सरकारी पैशातून बांधलेले आहेत का, याची कोणी चौकशी करत नाही आहे. कारण ते केले गेले पाहिजेत. कोणाकोणाला किती दिले, कोणाकोणाला कुठल्या कुठल्या गावात दिले, कुठल्या शहरात दिलेले आहेत त्यांचे बंगले, ते कोणी दिलेत आणि ते सरकारी पैशातून बांधलेले आहेत का, हा सगळा तहसील आणि तपशील पुढं आला पाहिजे, हा एक मागणी आहे. मग आता हे सगळ्या भारतभर ही एक बातमी तयार झालेली आहे आणि त्याच्यावर मोठं गदारोळ उठलेला आहे आता सध्या. तर यामध्ये आमचं हे ATM new world channel, ATM new world channel हे आता चांगल्या पद्धतीने ग्रो करीत आहेत, लाखो लोक बघत आहेत आणि काही लोक सबस्क्राईब करत आहेत. तर तुम्ही हे चॅनल चांगल्या पद्धतीने सबस्क्राईब करा खूप खूप जणांनी आणि शेअर करा. कारण ह्या असं काही तुमच्याजवळ देखील असं काही नियमबाह्य बांधकाम चालू असेल तर ते आमदारांना, खासदारांना यांनी यांचे बंगले, यांच्या हे एकंदरीत कोणत्या पैशातून चाललं काय, या सगळ्या बाबी आपल्या महाराष्ट्रामध्ये त्यांच्यापेक्षा जास्त असतील असं मला वाटतंय. त्याची चौकशी मात्र करायला कोणीच नाही आहे, कारण सगळे एकदम एकमेकाचेच आहेत. या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात, या पक्षातून त्या पक्षात. मग ते तर त्यांच्यावर तसं कसं करणार, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. तर या आमच्या ATM news चॅनलला, ATM new world या चॅनलला खूप लोक बघतात, अनेक लोक बघतात आणि आम्ही असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत आणतो. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा या आमच्या चॅनलला आणि अशाच प्रकारचे अधिक व्हिडिओ आपण यामधून बघत राहू.